काळ कधी थांबत नाही, थांबतात फक्त माणसं. हातातून गेलेल्या गोष्टींसाठी मग बर्बाद करतात आयुष्य. दर्शक हो, माणसाला जर आयुष्यात कुठं थांबायचं हे जर कळत नसेल तर त्याची अवस्था ही समुद्रात हरवलेल्या जहाजासारखी होते, ज्या जहाजाची दिशा भरकटते आणि मग ते एका मोठ्या खडकावर आपटून त्याचा चकणाचूर होतो. तसंच काहीसं आयुष्याचं असतं. माणसाच्या आयुष्याला दिशा नसेल तर त्याचं आयुष्यही असंच भरकटत जातं आणि त्याचा देखील चकणाचूर होतो. हेच सांगणारी एक कथामालिका आपण बघणार आहोत. जर तुम्हाला ती आवडली तर नक्की लाईक करा. चला तर मग सुरू करूया.
प्रत्येक पडलेल्या पानामागे एक उंच झाड असतं आणि प्रत्येक पतनाच्या मागे एक न संपणारी भूक. ही रिया देशमुखची कहाणी आहे, जिथे स्वप्नांचं बीज मातीमध्ये नव्हे, महत्वाकांक्षेत पेरलं गेलं.
स्वप्नांची बीजं. साताऱ्याच्या छोट्याशा गावात रिया जन्मली. आई सुमन देशमुख शाळेत स्वयंपाक करायची आणि वडील गोविंद देशमुख बस कंडक्टर. घर छोटं, पण स्वप्न मोठी. रिया अभ्यासात हुशार होती, पण तिची भूक फक्त गुणांपुरती नव्हती. एक दिवस शाळेच्या बक्षीस वितरण सोहळ्यात मुख्याध्यापकांनी विचारलं, "रिया, तू मोठी झालीस की काय होशील?" ती हसत म्हणाली, "मी माझ्या बाबांसारखी तिकिटं फाडणार नाही, मी लोकांना पैसे द्यायला लावणार." सभागृहात सगळे हसले, पण तिच्या डोळ्यात तेव्हा पहिल्यांदा चमक दिसली. मी काहीतरी मोठं करणार. त्या संध्याकाळी तिच्या आईने तिला मिठी मारून सांगितलं, "मोठं हो बाळा, पण माणूस राहा." त्या शब्दांचा प्रतिध्वनी तिच्या आयुष्यभर मनात घुमत राहिला, पण पुढे कुठेतरी हरवला. बारावीनंतर रिया पुण्यात आली. भाड्याच्या छोट्या खोलीत राहू लागली. दिवसा कॉलेज, रात्री कॅफेत वेट्रेसचं काम. ती नेहमी म्हणायची, माझा वेळ एक दिवस या शहराचं घड्याळ ठरवेल. रोज सकाळी कॉलेज, संध्याकाळी ग्राहकांशी हसत काम आणि रात्री उशिरा एकटी, थकलेली, पण स्वप्नांनी जिवंत. एका रात्री तिने आकाशाकडे बघून हळूच म्हटलं, "देवा, मला एवढं दे की मी पुन्हा मागे वळून बघणार नाही." त्या क्षणानंतर आयुष्य खरंच बदललं. रिया एम बी एमध्ये टॉपर झाली आणि तिला मिळाली पहिली नोकरी रॉयल वेल्थ बँकमध्ये. पगार तीन लाख पन्नास हजार महिना. आईने फोन केला, "बाळा, आता तू खुश आहेस ना?" रिया हसली, "हो आई, पण अजून खूप काही बाकी आहे." या अजून या शब्दानेच तिच्या पुढच्या अध्यायाचं बीज रोवलं. पुण्याच्या कोरेगाव पार्कमध्ये आलिशान फ्लॅट. पहिल्या वर्षातच नवी कार, फोन, डिझायनर कपडे. ती आरशात स्वतःकडे बघून म्हणायची, मी जगाला दाखवणार की गावातून आलेली मुलगी काय करू शकते.
ऑफिसच्या पार्टीत मॅनेजर म्हणाला, "रिया, तू खूप वेगाने वाढतीयस." रिया हसली, "वेग नव्हे सर, माझं भवितव्य धावतंय." हळूहळू ती शर्यतीत गुंतत गेली. प्रमोशन, बोनस, क्लायंट्स, प्रतिष्ठा. पण प्रत्येक यशानंतर तिच्या आत एक आवाज कुजबुजायचा, हेच का शेवटचं? ती बाहेरून हसायची, पण तिच्या डोळ्यात एक सावली दिसायची. असं वाटायचं ती कुठेतरी हरवतीये. एका रात्री रिया ऑफिसमधून बाहेर पडताना रियाने गाडीची खिडकी खाली केली. शहराची लाईट्स चमकत होत्या, रस्त्यांवर लोकं धावत होती. ती म्हणाली, "आयुष्य म्हणजे स्टॉक मार्केट आहे. वर जाते म्हणजे मी जिंकतेय." त्या क्षणी कुणालाच ठाऊक नव्हतं की हाच तो क्षण होता जिथून रिया देशमुख तिचं स्वतःचं स्वप्न हरवू लागणार होती. ही फक्त सुरुवात आहे. स्वप्नांचं बीज रुजलं आहे, पण आता ते फुलणार नाही तर जाळं विणणार आहे. या मालिकेचा पुढील भाग सोन्याचा पिंजरा, जिथे स्वप्न आता जाळ्यात बदलणार आहेत, बघायला विसरू नका. आणि नो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून एक चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.